मान्य हिम्मतदा देशमुख यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित केलेल्या अजिंक्य केसरी मैदानातील अजिंक्य केसरी मैदानातील सातव्या क्रमांकाचे मनकरी तास क्रमांक दोन वरून धावलेली गाडी यशवंत रंबा जोशी अंबरनाथ वाटेगाव या गाडीचा सातवा क्रमांक आला सुंदर असे गाडी पहाले भुजला पाहिला जय पारा ग्रुप नाशिक नडसे यांचा या ठिकाणी तांडव पाहिला आणि जुला या ठिकाणी डावीला पाहिला यशवंत रामबा जोशी अमरनाथ सरपंच चव्हाण वाटेगाव यांचा या ठिकाणी बादल सुंदरची गाडी पाहिली तांडवानी बादलची गाडी सुंदरसी गाडी पळवली अमरतात्यानं तात्यानं ती आजच्या मैदानातील सात नंबरचे मानकरी ठरले मान्य हिम्मतदा देशमुख यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित केलं अजिंक्य के केसरी मैदान आणि आजच्या मैदानातील सहाव्या क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक एक वरून धरुल गाडी बापू सेट पिसाल चौरण पंधरा पंचावन्न या गाडीचा सहावा क्रमांक आला सुंदर असे गाडी पाहले बापू शोराने पंधरा पंचावन्न यांच्या या ठिकाणी नावावरती नशीब आजमावलं होजूला पाहला स्वर्गीय भरादा पडगा पणवेल प्रांश पप्पू चढवांगी यांचा या ठिकाणी वैभव पाहाला आणि त्यांच्या तुला या ठिकाणी डावीला पाहला शौर्या शरद माने देवी किंढे थैमान ग्रुप साखरवाडीकरांचा भाऊर्या सुंदरसी गाडी पाहिली महबूबानी भाव्याची गाडी सुंदर गाडी पळवली अप्पाड्यावर ती आजच्या मैदानातील सहा ठरले मान मान्य हिंमतदा देशमुख यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित केले अजिंक्य केसरी पहिल्या पर्वातलं पहिलं भव्य दिव के के पहले पहले मैदान आणि आजच्या मैदानातील पाचव्या क्रमांकाचे मानकरी पाचव्या क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक सात वरून धावली गाडी आई एकवेळा प्रसन्न अरुण पाटील नानासे प्रधान गोड दर्जाई या गाडीचा पाचवा क्रमांक आला असे गाडे पाहले उजीला पाहाला साहिल प्रतिष्ठान ढोरले हेमंत फुलोरे भंडारा वाडेकर आणि सोमनाथ जगदाब पेडगावकर यांचा या ठिकाणी हिंद केसरी मानसला हरण्या पाहला आणि त्यांच्याजोला या ठिकाणी डावीला पाहाला अरुण पाटील नाना प्रधान घोड दर्जाए यांचं या ठिकाणी रॉकेट सर्जा पाहला सुंदर गाडी पाले हरणे आणि सर्जाची गाडी सुंदर गाडी पाळले बाळविणावर मांडवेकरांनी ती आजच्या मैदानातील पाच नंबरचे मानकरी ठरले मान्य हिंमत देशमुख यांच्या वाढदिवसानिमित्त दे आयोजित केलेलं मायनीकरांचं भव्य दिव्य अजिंक्य केसरी मैदान आणि आजच्या मैदानातील चौथ्या क्रमांकाचे मानकरी तास क्रमांक चार वरून धावलेली गाडी हनुमंत भैया इंदोरगड सुंदर पॅन्स क्लब कारखेल या गाडीचा चौथा क्रमांक आला सुंदर सी गाडी पाहिले उजला पाला साई सागर कुडे बारामती यांचा या ठिकाणी व्हाईट गोल्ड पक्षा पहा आणि त्यांच्या हनुमंत भाया इंदोरकर सुंदर प्याज क्लब लाला बोसले आणि छोट्या डावर माळेगाव यांचा या ठिकाणी सुंदर पहा सुंदर अशी गाडी पाहिली पक्षाने सुंदरची गाडी ती आजच्या मैदानातील चार नंबर चे मानकरी ठरले मान्य हिंमतदा देशमुख यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित केलं भव्य दिव्य अजिंक्य केसरी मैदान आणि आजच्या मैदानातील तीन नंबरचे मानकरी ताज क्रमांक तीन वरून धावी गाडी सुदाम चव्हाण उजनी नाशिक ग्रुप भाकर या गाडीचा तिसरा क्रमांक आला सुंदर गाडी पळाली दुसऱ्या सेमीमध्ये या ठिकाणी दोन गाड्याला सामना निकाल दिला होता सुंदर अशा दोन गाड्या पळाल्या होत्या स्नेहा सदाम चव्हाण चव्हाण उजनी नाशिक यांचा बादशाह आणि त्यांच्याजूला आराध्यलमाकरवाडी यांचा खंड्या आणि सामन्यातली दुसरी गाडी सक्षम तानाजी लावण पुसेगाव पांढरंगमाणे कानरवाडे यांचा या ठिकाणी घरचा असाच बाबले आणि पतंग परंतु या ठिकाणी दुसऱ्या मध्ये दोन्ही बैलगाडी मालकांचा संगणमा झाला आणि सुंदर असे गाडी पाहली स्नेहा चव्हाण स्नेहा सुदाम चव्हाण हुसी नासिक यांचा बादशहा आणि आराध्य गण गन, गणेशानपडवाय ग्रुप भाकरवाडीकरांचा खंड्या सुंदर असी गाडी पाहली ती आजच्या मैदानातील तीन नंबरचे मानकरी ठरले मान्य हिंमत देशमुख यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित केलेलं अजिंक्य केसरी मैदान आणि आजच्या मैदानातील दोन नंबरचे मानकरी तास क्रमांक सहा वरून धावली गाडी राजेंद्र गाडवे भोपर्डी भरत चव्हाण कुमठे या गाडीचा दुसरा क्रमांक आला सुंदर गाडी पाहाले उजिला पाहाला स्वर्गीय किशोरानंदा पाटील भोंडोळे विराज प्रवीण पाटील भोंडोळे यांचा या ठिकाणी पोलीस पाहाला आणि त्याच्याजोडा डावीला पाहाला राजेंद्र गाडवे भोपर्डे भरत चव्हाण कुमठे यांचा लाडू सुंदरसी गाडी पाहली पोलिसांनी लाडूची गाडी सुंदर सी गाडी पाहली सोमाड्यावर ते आजच्या मैदानातील दोन नंबरचे मानकरी ठरले आणि आजच्या मैदानातील एक नंबरचा मानकरी मान्य हिंमतदा देशमुख यांच्या वाढदिवसानिमित्त आयोजित केलं च भव्य दिव्य मैदा मैदान अजिंक्य केसरी पहिल्या पर्वातलं पहिलं मैदान आणि आजच्या मैदानातील प्रथम क्रमांकाने रोख रक्कम एक लाख रुपये चे मानकरी तास क्रमांक पाच वरून धावलेली गाडी मातोजाबानी प्रसंग फौजी ग्रुप बुलढाणा अनिल कदम व्यापूर नांदेगाव मुळशी या गाडीचा पहिला क्रमांक सुंदर असे गाडी पाहले उजिला पाहिला वजीर पिस्तूल प्याज क्लब नांदेगा मुळसे यांचा या ठिकाणी पिस्तूल पहाला आणि त्यांच्या या ठिकाणी डावीला पहाला मा प्रसन्न फौजी ग्रुप बुलढाणा अनिल कदम व्यापूर यांचा या ठिकाणी विदर्भ एक्सप्रेस म्हणून ज्या बैलाची ओळख आहे असा या ठिकाणी भाब्या पाहला सुंदर अशी गाडी पिस्तूल आणि भाब्याची गाडी सुंदर अशी गाडी पळली सचिन मामा करणे ती आजच्या मैदानातील अजिंक्य केसरीचे एक नंबरचे मानकरी ठरले देशात दे सर्व बैलगाडी मालकांचं चालकांचं चाहत्यांचं व्यावसायिकांचं मान्य हिंमतदा देशमुख युवा मित्र परिवार यांच्या वतीनं मनपूर्वक सहरचे स्वागत